दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या सान्निध्यात मुंबईच्या अगदी जवळ आणि तितकंच विकासापासून वंचित असलेला हा आदिवासी पाडा. खरं तर हा पाडा मुंबईतील अनेक आदिवासी पाड्यांचं प्रतिनिधित्व करतो. हे आदिवासी बांधव आता समाजाच्या मूळ प्रवाहात येऊ पाहत आहेत. त्यासाठी त्यांनी मुंबईच्या अगदी जवळ डोंगराचा पायथा गाठला, परंतु त्यांचा विकास होण्याऐवजी त्यांची पडझड होण्यास सुरुवात झाली, इतकी की त्यांच्या अस्तित्वासाठी त्यांना परिस्थितीशी दोन हात करावं लागतंय. येथील परिस्थिती इतकी भीषण आहे की भांडूपमधल्या आदिवासी पाड्यात जवळजवळ सर्वच घरात कर्ता पुरुषच नाही. 90% वृद्ध स्त्रिया, चेहऱ्यावरचं तेज हरपलेली लहान मुलं आणि विधवा महिला असं भकास चित्र या पाड्यात पाहायला मिळतं.
मुंबई ही स्वप्नांची नगरी आणि या स्वप्नांच्या नगरीत अनेक जण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येत असतात. पण झपाट्याने वाढणाऱ्या या विकास कामांच्या मुंबई शहरात कुठेतरी अजून मुंबईच्या बऱ्याच परिसरांमध्ये विकास पाहिजे तसा झालेला नाही. सरकार योजना तर अनेक काढतात, पण या योजना कुठेतरी लालफितीच्या कारभारात गुप्त होतात. असाच हा एक परिसर म्हणजे मुलुंडमधील पळसपाडा. शैक्षणिक गंगा इथे कुठेतरी अजूनपर्यंत पोहोचलेलीच नव्हती, पण या ज्ञानगंगा या पळसपाड्यापर्यंत पोहोचविण्याचं काम एका सरस्वतीने केलं आणि कुठेतरी या अंधारमयात एक प्रकाशाची ज्योत या पळसवासियांना दिसली. तर ही सरस्वती नेमकी आहे तरी कोण आणि नेमका या पळसपाड्याचा जो कायापलट केलेला आहे तो नेमका कोणत्या या लेडी हिरोने केलेला आहे ते आपण बघणार आहोत शहर मुंबईच्या माध्यमातून या स्पेशल रिपोर्टतून. तर पाहूयात नेमकी सरस्वती आहे तरी कोण आणि या सरस्वतीने या पळसपाड्यासाठी केले नेमके काय आहे. चला तर मग भेटूया या स्पेशल लेडीला.
या आहेत प्राध्यापक कुमुद मिश्रा. घाटकोपरच्या झुनझुनवाला महाविद्यालयात त्या फिजिक्स हा विषय शिकवतात. त्यांची नजर या पाड्यावर पडली. इथल्या परिस्थितीचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी या पाड्याच्या विकासाची नस ओळखली. शिक्षणाच्या माध्यमातून या आदिवासी पाड्याची पुढची पिढी घडविण्याचं काम कुमुद मिश्रा यांनी हाती घेतलं. पण या आदिवासी पाड्याचा कायापालट करायचा म्हणजे त्यांच्यासमोर अडचणी तितक्याच होत्या. पण या सर्वांना सामोरे जाऊन आपली जिद्द आणि चिकाटी ठेवत त्यांनी या पाड्याचा कायापालट करायचाच असा निर्धार घेतला. मग त्यांनी थेट आपलं काम हाती घेतलं आणि हा शिक्षणाचा लढा सुरू केला आपल्या सहकारी शकुंतलाताई यांच्यासोबत.
कुमुद यांच्या सहकारी रोज पाड्यात जाऊन मुलांना चावडीवर गोळा करतात. सुरुवातीला त्यांना पालकांच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलं होतं, परंतु पालकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिल्यानंतर पालकांनी आपल्या मुलांना बालवाडीत पाठवायला सुरुवात केली. परंतु काही मुलांना पालक त्यांच्या कामात मदत करण्यासाठी नेत असत, त्यामुळे काही स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने पालकांना महिनाभराचं रेशन देणं सुरू केलं. त्यानंतर पालकांनी आपली मुलं बालवाडीत सोडायला तयारी दर्शवली. त्यावेळी कुमुद मिश्रा यांच्या या बालवाडीला ना छप्पर, ना भिंती, ना कुठली खेळणी, परंतु तरीही या बालवाडीतील प्रत्येक मूल हे शिक्षणाच्या ओढीनं येत होतं. आज या बालवाडीची परिस्थिती पाहिली तर आज हीच बालवाडी सुसज्ज झालेली पाहायला मिळते ती कुमुद मिश्रा यांच्या अथक प्रयत्नांमुळे. मुलुंडच्या आदिवासी पाड्यापर्यंत मर्यादित न राहता कुमुद मिश्रा यांनी कळवा आणि मानखुर्द या ठिकाणी देखील स्वखर्चाने बालवाड्या सुरू केल्या आहेत.
चैलेंजेस तो आप कहें तो बहुत ज़्यादा थे, बहुत ही ज़्यादा थे. पहली तो पढ़ाई को लेकर, एजुकेशन को लेकर माहौल बहुत निगेटिव था. मतलब इनको लगता था कि पढ़ाई मतलब ये सिर्फ समय की और पैसे की बर्बादी है. उतने टाइम में मेरा बच्चा जहाँ बाहर जाके कुछ बेच आएगा, कहीं कुछ कमा लेगा या घर पे खाना बना लेगा या दो घर के काम करके आ जाएगा. तो इनको खास करके जब गरीब होते हैं आप, आपके पास पैसे की रिसोर्सेज की कमी होती है, उसके बीच में उन्हें ये समझाना कि सबसे ज़रूरी पढ़ाई है, आप पैसे कमाने के बदले बच्चे को हमारे पास पढ़ने के लिए भेजो, ये सबसे बड़ा चैलेंज था. उनको कन्विंस करना कि आप अपने बच्चे को पढ़ने भेजो. तो इसको हैंडल करने के लिए हमने शुरू KIA mid day meal का काम. मतलब हमने हर रोज़ बच्चे को खाना देना शुरू किया कि ठीक है, अगर आपका एक बच्चा पढ़ने के लिए मेरे पास आ रहा है तो आपके बाकी दूसरे जो भी बच्चे उनको सबको भी हमारे इधर भेजिए, उनका सबका खाने का इंतज़ाम हम करेंगे. ये बहुत बड़ी चीज़ हो गई थी माँ बाप के लिए, खास करके माँ के लिए कि मैं जंगल के अंदर जा रही हूँ या मैं बाहर जा रही हूँ तो भी मेरे जितने बच्चे हैं सबको खाना पानी मिलेगा. यही नहीं, हमने तो बचा हुआ खाना घर पे भी भेजने का शुरू किया कि आपने अगर खाना नहीं बनाया, आपको कोई दिक्कत है तो आप आइए, हम आपको यहाँ से खाना देंगे. दूसरा चीज़ ये हो गया कि हमने उनको इन्वॉल्व करना शुरू किया. जैसे हमारी इवेंट होती थी, एक्टिविटी होती थी, वहाँ का साथ आपको तब मिलेगा जब आप वहाँ की संस्कृति को सम्मान देंगे. तो दूसरा मैंने किया कि जो इनकी कल्चर है, इनकी जो सभ्यता है, उनका मैंने सम्मान शुरू किया, मैंने उनका आदर शुरू किया. आपके जो भी कल्चरल प्रोग्राम है, आपका जो भी इवेंट्स है, उसमें सब में मैं पार्टिसिपेट करूंगी. और उनको ये बहुत अच्छी लगी, मतलब ये चीज़ उनको इतनी अच्छी लगी कि ये मैडम यहाँ पर आती है, हमारा कोई दिवस होता है, कोई कार्यक्रम होता है तो उसमें पूरा ये समर्थन देती है, साथ देती है. तो ये उनके साथ एक व्यक्तिगत जुड़ाव मेरा हो गया था. और उसके बाद में फिर दूसरी चैलेंज जो पूरी हो गई कि लोकल का समर्थन मिल गया. मैं आपको बोलूँ कि जब मैंने यहाँ शुरू किया था पहली बार तो ये स्ट्रक्चर नहीं था, ये ताड़पत्री का सिर्फ एक घेरा था लकड़ी के ऊपर टिका हुआ, और हर साल इसके ऊपर ताड़पत्री डालने का काम, इसको साफ करने का काम, बाहर इसको थोड़ा सा पक्का करने का काम, सीमेंट डालने का काम, ये सारे काम यहाँ के लोकल करते थे, जिनको मैंने कभी इस काम के पैसे नहीं दिए. कोई कार्यक्रम होता था तो बच्चों को साड़ी पहनानी है, तैयार करना है, तो यहाँ की जितनी लेडीज थी, औरतें थी, वो आ जाती थी उनको तैयार करने और उनको रेडी करने. मैंने कभी बाहर से कुछ खरीद कर नहीं लाया है, वो अपने रिसोर्सेज जमा करते थे जो उनके पास है. तो शुरुआत हुई है पढ़ाई को लेके काफ़ी शुरू में. और एक जो मेन था, एक नशा वाला एंगल जो था कि सब तो नहीं, पर जो खुद बच्चे एडिक्शन में थे, तो एक दो चार बच्चे भी अगर एडिक्शन में होते हैं ना, तो बाकी बच्चे उनकी तरफ अट्रैक्ट होते हैं, क्लासरूम में अट्रैक्ट नहीं होते. तो हमने दूसरा ये किया कि कोशिश की कि अलग अलग वेलफेयर कमेटीज़ के साथ मिलकर, CWC के साथ, कि उन बच्चों को पहले हम यहाँ से निकाल सकें. और उन बच्चों को हमने यहाँ से निकाला और मैं आपको कहूँ वो बच्चे भी बहुत अच्छा कर रहे हैं, पूरी तरह से नशा मुक्त होकर वो भी अब अपने आगे की पढ़ाई कर रहे हैं.
कुमुद मिश्रा यांच्या बरोबर कुठलीही अपेक्षा न ठेवता येथील आदिवासी बांधव देखील त्यांच्या या कार्यात सहभागी झाले आहेत.
माझं नाव कुंदा हिवाळेकर. मी बालवाडीमध्ये मुलांना शिकवायला येते. मुलं म्हणजे कशी सपोर्ट करतात, येतात का अभ्यास वगैरे करतात. बालवाडीमध्ये चित्रकला वगैरे विषय असतो, तो चित्रकलेच्या वह्या वगैरे देतो, ड्रॉइंग वगैरे करतो आणि मुलांना खाऊ वगैरे पण असतो. मग खाऊ घेऊन वगैरे जातात, अभ्यास पण करतात वहीमध्ये वगैरे. म्हणजे मुलं कशी बघितल्यावर विचारतात, आज का काय शिकवणार, आज खाऊ काय आहे, असं विचारतात आणि येतात. मग 10:30पर्यंत येतात. 10ची टायमिंग आहे पण 10:30पर्यंत मुलं येतात.
एखादा विद्यार्थी घडवायला चार भिंती, बेंच, नवी कोरी पुस्तकं लागत नाहीत, लागते ती फक्त जिद्द. आणि याच जिद्दीवर कुमुद मिश्रा यांनी आदिवासी पाड्यातील मुलांना शिक्षणाची कास धरून समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा चंग बांधला आहे. गेली 15 ते 20 वर्ष कुमुद मिश्रा आदिवासी पाड्यामध्ये जाऊन विद्यादानाचं काम करत आहेत, तीही सरकारकडून कुठली अपेक्षा न बाळगता. त्यांच्या या बालवाडीतून शिक्षणाची आवड निर्माण झालेल्या अनेक विद्यार्थ्यांनी यशाची उंच शिखर गाठली आहेत आणि हीच कुमुद मिश्रांच्या प्रयत्नांची पोचपावती आहे. त्यांच्या या कार्याला शहर मुंबईचा सलाम.